नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad today Marathi. आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी मुंबईमधील दादर या परिसरामधील हिंदमाता सिनेमा हा परिसर संपूर्ण जलमय झालेला आहे आणि यामुळे मुंबईची रस्त्यावरून होणारी जी वाहतूक आहे ती पूर्णपणानं ठप्प झालेली आहे आणि याचाच परिणाम असा झालेला आहे की आता लोकल ट्रेनवरती जो आहे तो लोड वाढलेला आहे. लोकांना आपल्या कामावरती जाण्यासाठी अतिशय उशीर होत आहे. त्याचबरोबर शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं देखील इथे नुकसान होत आहे. आपण पाहूया जरा की मुंबईमधील हिंदमाता सिनेमा हा प्रत्येक पावसाळ्यामध्ये हा जो परिसर आहे जलमय होऊन जातो आणि यामुळे मुंबईतली यातायात जी आहे ती पूर्णपणाने ठप्प होऊन जाते, कारण दादर हा जो परिसर आहे मुंबईतला एक प्रमुख परिसर म्हणून मानला जातो. भौगोलिकदृष्ट्या जर आपण पाहायला गेलं तर हिंदमाता परिसर जो आहे तो मुंबईतील एका सखोल भागामध्ये हा परिसर आहे. हा सखोल भाग असल्यामुळे एकतर पाण्याचा निचरा जो आहे तो पटकन होत नाही. मुंबईतलं इतर ठिकाणातलं जे पाणी आहे ते हिंदमाता सिनेमाच्या दिशेनं वळतं आणि हा परिसर जो आहे तो जलमय होऊन जातो. याकडनं बी एम सीकडनं काय उपाययोजना केल्या जात असतात तर बी एम सीकडनं यावेळेला पंपिंग स्टेशन लावलेली असतात. पंपिंग स्टेशनद्वारे हे पाणी उपसलं जात असतं. परंतु तसं पाहायला गेलं तर हिंदमाता सिनेमा या परिसरातली जी अंडर वॉटर ड्रेन लाईन आहे ही अतिशय अरुंद लाईन आहे, फार जुनी लाईन आहे. यातल्या पाईपांचा व्यास जो आहे तो फार कमी व्यास आहे, त्यामुळे पाईपातनं पाण्याचा निचरा जो तो झटकन होत नाहीये. त्याचबरोबर भौगोलिकदृष्ट्या जर आपण बघायला गेलो किंवा नैसर्गिकदृष्ट्या जर आपण या गोष्टीला पाहायला गेलं तर मुंबईच्या समुद्राला ज्या वेळेला भरती असते त्यावेळेला मुंबईच्या अंडर वॉटरमधनं जाणारं पाणी आहे ते एकत्र जे आहे ते हाजी अली या ठिकाणी निघत असतं. परंतु ज्या वेळेला समुद्राला भरती असते त्यावेळेला मात्र या पाण्याची कोंडी होते आणि मुंबईमध्ये साठलेलं पाणी जे आहे ते पटकन निचरत नाही. हा याच्या मागचं प्रमुख कारण आहे. याच्याकडनं बी एम सीकडनं पुढे जाऊन अनेक उपाययोजना देखील केल्या जाणार आहेत, त्याला अजून वेळ देखील लागणार आहे. सध्या प्रमुख महत्त्वाचं जे कारण आहे ते मुंबईमध्ये झालेलं अतिक्रमण, फुटपाथ असतील, गटार असतील, नाले असतील, याच्यावरती झालेली जी अतिक्रमण आहेत या अतिक्रमणांमुळे देखील या परिसरातील पाण्याचा निचरा होत नाहीये आणि याचा जो परिणाम आहे हिंदमाता सिनेमा परिसरात साठलेल्या पाण्याचा याचा संपूर्ण प्रभाव जो आहे किंवा इफेक्ट जो आपल्याला त्या मुंबईच्या संपूर्ण यातायातवरती पाहायला मिळतो. आपण जरा पाहूया सविस्तर वृत्त मुंबईमध्ये यावेळेला काय परिस्थिती आहे हिंदमाता सिनेमामध्ये आणि बी एम सीकडनं याच्याकडनं काय उपाययोजना पुढे जाऊन केल्या जाणार आहात.
मुंबईत झालेल्या अतिवृष्टीमुळे दादर येथील हिंदमाता परिसरात पाणी साचले आहे. यामुळे जनजीवनावर मोठा परिणाम झाला असून मुंबईकरांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या परिस्थितीचा मुंबईकरांवर होणारा परिणाम आणि मुंबई महानगरपालिकेकडून बीएमसी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांबद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे.
मुंबईकरांच्या जीवनावर होणारे परिणाम. दादर, हिंदमातासारख्या सखल भागांमध्ये पाणी साचल्यामुळे मुंबईकरांना खालील अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. वाहतूक ठप्प. पाणी साचल्यामुळे हिंदमाता येथील प्रमुख रस्ते पाण्याखाली गेले आहेत. यामुळे वाहनांची वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. परिणामी मुंबईकरांना लोकल ट्रेन किंवा इतर सार्वजनिक वाहतुकीवर अवलंबून राहावे लागत आहे, ज्यामुळे गर्दी वाढली आहे आणि प्रवासाचा वेळही वाढला आहे. दैनंदिन कामात अडथळे. पाणी साचल्यामुळे अनेक लोकांना वेळेवर कामावर पोहोचता येत नाही. शाळा आणि महाविद्यालय बंद झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. तसेच दुकाने आणि व्यवसाय बंद ठेवल्यामुळे आर्थिक नुकसानही होत आहे. आरोग्याच्या समस्या. साचलेल्या पाण्यातून अनेक रोगराई पसरण्याची शक्यता असते. दूषित पाणी आणि अस्वच्छतेमुळे डेंग्यू, मलेरिया, लेप्टोस्पायरोसिस सारख्या आजारांचा धोका वाढतो. घरांचे नुकसान. सखल भागातील अनेक घरांमध्ये पाणी शिरते, ज्यामुळे घरातील वस्तूंचे नुकसान होते आणि लोकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागते. मुंबई महानगरपालिकेच्या बीएमसी उपाययोजना. पाणी साचण्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी मुंबई महानगरपालिका अनेक उपाययोजना करत आहे. पंपिंग स्टेशनचा वापर. हिंदमाता परिसरात साचलेले पाणी लवकर बाहेर काढण्यासाठी बीएमसीने मोठे पंपिंग स्टेशन कार्यान्वित केले आहे. हे पंप समुद्राकडे पाणी ढकलून परिसरातील पाणी पातळी कमी करतात. पाण्याचा उपसा करणारे पंप. कमी वेळात अधिक पाणी उपसून काढण्यासाठी घटनास्थळी अतिरिक्त पंप बसवले जातात. या पंपांमुळे रस्त्यांवरून पाणी लवकर कमी होण्यास मदत होते. नाल्यांची साफसफाई. पावसाळ्यापूर्वी आणि पावसाळ्यातही बीएमसी शहराच्या सर्व नाल्यांची नियमित साफसफाई करते. यामुळे पाणी अडकून राहत नाही आणि पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होतो. मात्र अतिवृष्टी झाल्यास मोठ्या प्रमाणात पाण्याचा निचरा करणे कठीण जाते. पाणी उपसा करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती. बीएमसीने हिंदमाता आणि इतर पूरग्रस्त भागांमध्ये कर्मचाऱ्यांची एक विशेष टीम तैनात केली आहे. ही टीम पाणी उपसा करण्याचे काम करते आणि नागरिकांना मदत करते. हिंदमाता येथे वारंवार पाणी का साचते? हिंदमाता सिनेमा परिसर हा मुंबईतील एक सखल भाग आहे. पावसाळ्यात येथे पाणी साचण्यामागे अनेक प्रमुख कारणे आहेत. भौगोलिक स्थान. हिंदमाता परिसर हा मुंबईतील सर्वात सखल भागांपैकी एक आहे. त्यामुळे जास्त पाऊस झाल्यास आजूबाजूच्या भागातील पाणी या परिसरात जमा होते. पुराणी ड्रेनेज व्यवस्था. या भागातील ड्रेनेज व्यवस्था खूप जुनी आहे. अनेक वर्षांपासून ही व्यवस्था पूर्ण क्षमतेने काम करू शकत नाही. जुन्या पाईप्सचा व्यास लहान असल्यामुळे जास्त पाण्याचा निचरा करणे शक्य होत नाही. अतिक्रमण. अनेक ठिकाणी नाल्यांवर अतिक्रमण झाल्यामुळे त्यांची रुंदी कमी झाली आहे, ज्यामुळे पाण्याचा प्रवाह थांबतो आणि पाणी साचते. भरतीची वेळ. जर अतिवृष्टी आणि समुद्राला आलेली भरती, हाय टाईड, एकाच वेळी असेल तर समुद्रात पाणी सोडणे कठीण होते. त्यामुळे समुद्राचे पाणी शहराच्या दिशेने येते आणि पाणी साचण्याची समस्या अधिक गंभीर होते. टीप. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी बीएमसीने काही मोठे प्रकल्प हाती घेतले आहेत, ज्यामध्ये नवीन आणि मोठ्या क्षमतेच्या ड्रेनेज लाईन्स टाकणे आणि नवीन पंपिंग स्टेशन उभारणे यांचा समावेश आहे. मात्र या कामांना अजूनही वेळ लागेल.